हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of U A N. U A एनमध्ये U म्हणजे युनिव्हर्सल, ए म्हणजे अकाउंट आणि एन म्हणजे नंबर होत आहे. असे यू ए एनचा full form universal account number होत आहे. U A N. U A एनमध्ये U म्हणजे युनिव्हर्सल, ए म्हणजे अकाउंट आणि एन म्हणजे नंबर होत आहे. असे यू ए एनचा full form universal account number होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.